मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या सेवेसाठी दररोज 7 रंगाच्या बेडशीट वापरण्यात येणार. शिंदे. मिरज शासकीय आणि वैद्यकीय हॉस्पिटलने मिरजेच्या नावलौकिकास साजेशी अशी कामगिरी केली आहे. रुग्णसेवा हीच मानवता व ईश्वर सेवा मानून कार्य करत असताना रुग्णांच्या उपचारासोबत शासकीय रुग्णालयात स्वच्छतेची मोठी जबाबदारी पार पाडत आहे. मिरज शासकीय हॉस्पिटलमध्ये मिशन इंद्रधनुष्य अंमलात आणले आहे, ज्यामध्ये इंद्रधनुष्यातील 7 रंगाप्रमाणे रुग्णांच्या सेवेसाठी सोमवार ते रविवार या 7 दिवशी वेगवेगळ्या 7 रंगाच्या बेडशीट बदलण्यात येत आहेत. कोरोना काळात हॉस्पिटलने केलेली कामगिरी तसेच अद्ययावत झालेले हॉस्पिटलमधील operation theatre, MRI machine, CT scan machine, X-ray मशीनसह अद्ययावत मशिनरीसह परिपूर्ण झालेले मिरज शासकीय हॉस्पिटल आणि महाविद्यालय पूर्ण पंचक्रोशीतील सर्वात जास्त रुग्णांवर उपचार करणारे रुग्णालय ठरले आहे. या हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, डॉक्टर प्रियंका राठी यांच्या नेतृत्वाखाली रुग्णांच्या सेवेसाठी नवनवीन सुविधा देण्यात येत आहेत. बहुधा राज्यात पहिल्यांदाच एका शासकीय वैद्यकीय हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारची सुविधा रुग्णांसाठी उपलब्ध केली जात आहे. अनेक रुग्णांच्या नातेवाईकांकडून रुग्णांसाठी नवीन बेडशीटची मागणी होत होती. यासाठीच शासकीय हॉस्पिटलने दररोज नवीन व एक अशी बेडशीट रुग्णांना उपलब्ध करून दिलेली आहे. सध्या मिरज शासकीय हॉस्पिटलमध्ये 350 बेडच्या सुविधेवर हॉस्पिटल चालत असते. शिवाय हॉस्पिटलमध्ये 1000च्या वर रुग्ण येत आहेत. या उपक्रमाने मात्र इन्फेक्शन रेशोसुद्धा खाली येईल. शिवाय हा उपक्रम या रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना आणि रुग्णांच्या नातेवाईकांना नक्कीच आवडेल असा विश्वास हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी व्यक्त केला. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री, माननीय सचिव, माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण विभाग, डायरेक्टर, जॉईंट डायरेक्टर, अधिष्ठाता डॉक्टर गुरव सर हे नेहमीच मार्गदर्शन करत असतात की येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना योग्य त्या सुविधा तसेच अत्याधुनिक उपचार हे व्हायला पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या सर्व रुग्णांना इथे सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील. याचाच आदर्श घेऊन आम्ही एक नवीन मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपक्रम करायचं ठरवलं, कारण बऱ्याच वेळा येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची आमच्याकडे मागणी असायची की बेडशीट नवीन पाहिजेत, प्रत्येक येणाऱ्या पेशंटला बेडशीट बदलली पाहिजे. मग मिशन इंद्रधनुष्य हा जो उपक्रम आहे की रेनबो कलरच्या 7 कलर जे असतात त्याचा आधार घेऊन आम्ही मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे पण बेड आहेत, जवळजवळ 350 जे खाट आहेत, तर त्या खाटांना रोज एक कलर, एक आज जर हिरवा कलरच्या बेडशीट वापरल्या तर ते सातव्या दिवशी वापरले जातील. त्यामुळे रोज एक कलरची बेडशीट प्रत्येक बेडला त्या दिवशी घातली जाईल, जेणेकरून रोज बेडशीट चेंज होतील, तसेच इन्फेक्शन रेट कमी होईल व येणाऱ्या सर्व नागरिकांना सुविधा अजून चांगल्या प्रकारे देता येतील. आज आपण उपलब्ध केलेल्या इतर सुविधांमुळे OPDची संख्या 1000पेक्षा जास्त झालेली आहे. IPDमध्ये एवढे रुग्ण आहेत की ICUमध्ये ठेवायला जागा आपल्याला पुरत नाही. अजून आपण ICUची संख्या राज्य शासनामार्फत वाढवत आहोत. तसेच इतरही सुविधा, MRI, CT सारख्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे अजूनही सुविधा मिरज, सांगली तसेच इतर येणाऱ्या पेशंटसाठी आपण उपलब्ध करून देऊ व हा जो मिरज सिव्हिल हॉस्पिटलने जो स्तुत्य कार्यक्रम दिला आहे, त्याबद्दल सर्व नागरिकांकडून अपेक्षा आहे की त्यांना उपक्रम आवडेल. धन्यवाद.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.